बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Deglur नूतन न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन संपन्न. देगलूर शहराच्या न्यायइतिहासात एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद पर्व ठरणाऱ्या दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांच्या नूतन न्यायालयीन इमारतीचा उद्घाटन सोहळा आज अत्यंत शिस्तबद्ध आणि सन्मानपूर्वक वातावरणात पार पडला. मुंबई उच्च न्यायालयाचे माननीय न्या. संदीपकुमार सी. मारे यांच्या शुभहस्ते या भव्य आणि सुसज्ज न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय सुनील ग. वेदपाठक हे उपस्थित होते, तर मुंबई उच्च न्यायालयाचे माननीय न्या. नीरज पी. घोटे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. सन एकोणीसशे वीस पासून न्यायदानाची गौरवशाली परंपरा जपणाऱ्या जुन्या न्यायालयीन इमारतीच्या जागेवर उभारण्यात आलेली ही नूतन इमारत आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. प्रशस्त व अद्ययावत न्यायालयीन कक्ष, अभिवक्ता संघासाठी स्वतंत्र व सुसंस्कृत बार असोसिएशन, तसेच नागरिकांसाठी आवश्यक सोयी सुविधांनी युक्त अशी ही भव्य न्यायालयीन इमारत उभारण्यात आली आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचे निमंत्रक दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माननीय राघवेंद्र नरहरराव देव तसेच देगलूर अभिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲड. वीरेंद्र नागनाथ पाटील यांनी कार्यक्रमाच्या नियोजनापासून अंमलबजावणीपर्यंत विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे उद्घाटन सोहळा नियोजित वेळेत आणि अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नांदेड येथील दिवाणी न्यायाधीश इंदुरकर यांनी केले. या सोहळ्यास नांदेड, बिलोली आणि देगलूर येथील विधिज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, नगरसेवक, वकील आणि नागरिकांनी उपस्थिती लावली. उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या नूतन न्यायालयीन इमारतीचे सामाजिक आणि न्यायालयीन महत्त्व अधोरेखित करणारा ठरला. न्यायालयीन इमारत ही केवळ भौतिक रचना नसून ती न्याय, संविधान आणि लोकशाही मूल्यांची सजीव प्रतिमा असते. देगलूरमध्ये उभी राहिलेली ही नूतन न्यायालयीन इमारत पुढील अनेक दशकांपर्यंत न्यायाच्या प्रकाशाचा दीपस्तंभ ठरेल, अशी भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.
व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माननीय न्यायिक अधिकारी, सर्व शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, न्यायालयीन कर्मचारी, पोलीस अधिकारी, पत्रकार व जमलेल्या सर्व वकील बंधू भगिनींनो, आज देगलूर शहराच्या इतिहासामध्ये सु सुवर्ण अक्षरांमध्ये लिहावा असा आजचा दिवस आहे. देगलूर येथील न्यायालयिक इमा न्यायालयीन संकुलाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. या निमित्ताने मी राघवेंद्र नरहरराव देव, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग देगलूर, आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्वप्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री संदीप कुमारजी मोरे साहेब, माननीय न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती नांदेड न्यायिक जिल्हा, तसेच माननीय श्री नीरज धोटे साहेब, मान माननीय न्यायमूर्ती, उच्च न्यायालय मुंबई यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण आपल्या उपस्थितीने आणि प्रेरणादायी शब्दांनी आम्हा सर्वांना गौरवान्वित केले. आपले मार्गदर्शन आम्हा सर्व न्यायिक अधिकाऱ्यांना सदैव प्रेरणा देत राहील. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि देगलूरकरांच्या आनंदामध्ये सहभागी झालात, याबद्दल मी आपल्या दोघांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आप लोगों से ज़्यादा वक्त नहीं लेते हुए हमारे आए हुए मेहमान न्यायमूर्ति, हमारे नांदेड़ जिले के न्यायाधीश साहब और देगलूर के सभी न्यायमूर्तियों, सभी मेहमानों को, सभी वकील साहब को ये मुबारकबाद देता हूँ और मेरे वकील भाइयों से ये तमन्ना करता हूँ, ये ख्वाहिश करता हूँ कि वो अपने आप को जो है वो न्याय दिलाने वाला बने, न्याय का न्याय का शाहकार बने और न्याय का एक एक जो है ना न्याय का एक शाहकार बन के लोगों के सामने खड़े रहें कि लोग इस इमारत को और आपको देखने के बाद ये समझे कि यह हम हमारे लिए न्याय के लिए बना है, न्याय को तोड़, कायदे को तोड़ मोड़ के पेश करने के लिए नहीं, बल्कि न्याय दिलाने के लिए कायदे को कायदे का इस्तेमाल करने के लिए जो ना ये इमारत है। और जब यहाँ पर सही इंसाफ दिलाने वाले देने वाले खड़े रहेंगे तो आज भी मेरी ये भरोसा है कि लोग इस इमारत के सामने से जाते हुए हाथ में जूते पकड़ के जाएंगे, पैर में जूते पकड़ के नहीं जाएंगे। बस मैं इतना कहते हुए अपनी बात खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कानून।
धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नूतन न्यायालय इमारतीचे उद्घाटन झालेले आहे आणि त्याच्यासाठी या ठिकाणी मुंबईचे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित होते आणि आज आमच्यासोबत ॲडव्होकेट साहेब आहेत. काय सांगणार साहेब, आजच्या दिवशी हा उद्घाटन सोहळाचा कार्यक्रम पार पडला?
सर्वप्रथम आमच्या अभिवक्ता संघ देगलूरच्या वतीनं सर्व विधिज्ञांना, आलेले आमचे अतिथीगण आणि मुख्य न्यायाधीश मोरे साहेब आणि धोटे साहेब, तसेच आमचे जिल्हा न्यायाधीश साहेब यांचा मी अभिवक्ता संघाच्या वतीनं आभार व्यक्त करतो सदस्य म्हणून. आणि पुरोगामी अभिवक्ता संघ या दोन्ही अभिवक्ता संघाने एकत्र ह्या कार्यक्रमाला सहकार्य केलेलं आहे आणि दोघांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पाडला गेला.
हे जी इमारत तयार झाली,
देगलूर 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 अभिवक्ता संघ आणि देगलूर येथे न्यायालय यांचा इतिहास काही दोन चार दहा वर्ष पन्नास वर्षापूर्वीचा नाही. एकोणीसशे वीस पूर्वीपासून देगलूर येथे न्यायालय कार्यरत आहे.
बोलते रहता हूँ हमेशा, गाड़ी लिया करते मुबारक.
त्यावेळी त्याला मुन्सिफ कोर्ट म्हणून संबोधला जातो, ज्याला आज जे एम एफ सी court म्हणतो आपण. आणि त्यानंतर काही दिवस, काही वर्ष जर आपण म्हणलो तर ही जे काही न्यायव्यवस्था होती, न्यायदानासाठी एका भाड्याच्या घरामध्ये त्याचं काम चालला. आणि त्यानंतर एकोणीसशे चौतीसला आमच्या निजामशाहीच्या काळामध्ये आमच्या देगलूरला सुसज्ज एक इमारत तयार करण्यात आली आणि त्यानंतर एकोणीसशे चौतीसच्या नंतर आज जवळपास नव्वद पंच्याण्णव वर्षानंतर जे आहे आम्हाला ही इमारत मिळालेली आहे. त्याचा आम्हाला मान आहे, आम्हाला प्रस आम्हाला जे आहे ना त्याची एक वेगळीच आज एक त्याचा ज्यांना सन्मान आहे आणि आम्हाला वेगळं एक खुशी आहे त्याची.
या ठिकाणी नूतन न्यायालयीन इमारतीचा उद्घाटन सोहळा झाला, या- याच्याऐवजी आपली दुसरी कोणती या ठिकाणची मागणी होती जे अपूर्व दिसते आपल्याला?
हे बघा, आता इमारत सुसज्ज झालेली आहे, सर्व काही आहे, पण एक दुःखाची बाब अशी आहे की देगलूर तालुका हे निजामशाहीच्या काळापासून उपविभागीय केंद्र राहिलेलं आहे आणि उपविभागीय कार्यालय असताना सुद्धा सर्व आमच्याकडे मागील वीस पंचवीस वर्षापासून आम्ही सतत मागणी करत आहोत की तुम्ही आम्हाला देगलूर येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर देगलूर द्या म्हणून, पण अद्याप तो काही मंजूर झालेला नाही.
थोड़ा मैं एक फोटो लेता मैं एक वो वहाँ फोटो लेने।
आणि विशेष सांगायचं कारण असं आहे की देगलूर तालुक्या देगलूर तालुका हा तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र त्रिसीमेवर वसलेला तालुका आहे आणि आम्हाला सध्या स्थितीला जे बिलोली न्यायालय आहे, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय, तर देगलूर तालुक्याच्या एका टोकापासून जो की कर्नाटकचा टोक आहे तिथल्या गावांपासून बिलोलीचं अंतर जवळपास नव्वद किलोमीटरचं आहे आणि हा नव्वद किलोमीटरचा अंतर असा दुर्गम भाग आहे की ज्या ठिकाणी बसची व्यवस्था नाही, कुठं दळणवळणचं व्यवस्था नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आमचे पक्षकार येतात आम्हाला तर त्यांनी गाडीमध्ये बसून घेऊन जातात, पण त्यांच्यावर त्याचा अधिक भार पडतो. एखादे विक्टीम आहे, छोटे मुलं आहेत, पोक्सोमधले काही विक्टीम्स आहेत, अशा लोकांना नव्वद पंच्याण्णव किलोमीटर प्रवास करून जाणे आणि परत येणे म्हणजे एक दिवस कुठेतरी त्यांना मुक्काम करावा लागतो. एका दिवसात त्यांना येणं जाणं शक्य नाही आणि जे मोलमजुरी करून पोट भरणारे लोक आहेत त्यांना हे आर्थिक त्यांच्यावर दबाव पडणार आहे. म्हणून मागील वीस पंचवीस वर्षापासून आम्ही एका वेळी त्या दोन हजार बाराच्या काळामध्ये विशेष मी सांगू इच्छितो, ज्यावेळी मी उपाध्यक्ष होतो वकील संघाचा, त्यावेळी आम्ही अठ्ठावीस दिवस पेन डाऊन केलेला होता की आमच्या या मागणीला तुम्ही जे आहे ना थारा द्या आणि त्याला मान्य करा. पण दुर्दैव असं आहे की मुखेडला कोर्ट नव्हता, त्या ठिकाणी कोर्ट स्थापित झाला आणि अतिरिक्त जिल्हा न्यायालयात भोकरला कोर्ट नव्हता, कोर्ट स्थापित झाला आणि लगेच त्यांना जे आहे ना अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय देण्यात आला. पण कंधार, मुखेड, हातगाव, भोकर आणि ह्या सर्व तालुक्याच्या ठिकाणी सर्व तालुक्याच्या ठिकाणी विन विना मागे अशा परिस्थितीमध्ये तसंच किनवटला विशेष बाब म्हणून देण्यात आला, पण आमच्या देगलूरला अद्याप मंजुरी मिळालेली नाही आणि आम्हाला नेहमी डावलण्यात आलेलं आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे की ह्या सर्व काही इमारतीचं जर खरोखर त्याला शोभा आणायची आहे तर आम्हाला अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय मंजूर करून द्यावा, हे आम्ही हायकोर्टाच्या न्यायाधीशांना मागणी केलेली आहे. आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा सर्व जनतेच्या देगलूर देगलूर जनतेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मागणी करत आहोत की आम्हाला त्वरित जिल्हा व सत्र न्यायालय देऊन आमच्या जनतेच्या उद्धारासाठी, त्यांच्या भल्यासाठी म्हणून मंजुरी द्यावी.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत ॲडव्होकेट विलायत अली साहेब होते आणि त्यांची अशी मागणी आहे की या ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालय मिळालं पाहिजे. ही खूप वर्षापासून रखडलेली मागणी आहे. त्याच्यासाठी ही मागणी लवकरात लवकर पूर्ण झाली तर हे नूतन अ, न्यायालयीन इमारतीचा उद्घाटन सोहळ्याला अजून या ठिकाणी चांगला वेग येईल, असं त्यांना या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य होतं. कॅमेरामॅनसोबत Misak Patel, N C N news T V.